आणि आता पोरांना याच्या पप्पाने बघा स्टंप पण बॅट आणली. आता पोर खेळते ते बॅट बॉल.
हे त्याला जरा इकडे घे, जरा इकडे.
हे बॉल कोणा
सोड सोड, इथं धरायचं.
बॉल बॉल बॉल
हा बाई, इथं मार.
खेळा.
बॉल बॉल, अरे बॉल कुठं आहे तेच माहित नाही. हा दे.
<laughs>
काय येडपट्याच करते ती निवड इथं.
तू काय सांग करतो?
येस करते तर काय काय याला करणार कुठं
येस.
हा हा.
आ आ आ आ आ कट.
Bowler Ayush Mali, batsman Shashwat Mali, इकडं फिल्डर शुभम तोडकर.
Bumrah.
आणि याच्या बॅटला बॉल एक सुद्धा लागत नाही, असला हा खेळाडू आहे. लागला लागला लागला. किती पण हा ना, जाळीतनं बाहेर जातच नाही बॉल. वाढ. <laughs>
शेट.